तर राज्यात कुणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर जात धर्म न पाहता कारवाई केली जाणार आहे. जो कोणी पोलिसांवर हल्ला करेल त्याला सोडलं जाणार नाहीये, हा स्पष्ट आणि कठोर इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला असल्याचं बघायला मिळतंय. नागपूरमधल्या महल आणि हंसापुरी परिसरामध्ये काल झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर फडणवीसांनी मुंबईमध्ये सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात निवेदन सुद्धा दिलेलं आहे. यावेळेस जर आपण बघितलं तर त्यांनी नागरिकांना शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचं आवाहन केलं असल्याचंही पाहायला मिळतंय.
कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता, शांतता राखण्याकरता मी आवाहन करतो आणि त्यासोबत ही देखील चेतावणी देतो की कोणीही या ठिकाणी जर दंगा करण्याचा प्रयत्न केला त्याचा जात धर्म न पाहता त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई ही केली जाईल, हे देखील या निमित्ताने मी सांगतो. खरं म्हणजे छावा या चित्रपटाने छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या समोर आणला, पण त्यानंतर राज्यामध्ये लोकांच्या भावना देखील खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक प्रकारे प्रज्वलित झालेल्या आहेत. औरंगजेबाबद्दलचा जो काही राग आहे तो रागही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बाहेर येतोय. या सगळ्या गोष्टी आपल्या ठिकाणी असल्या तरी मला असं वाटतं की महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे सर्वांनी संयम बाळगला पाहिजे.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
तर नागपूरमधील दंगल नेमकी का पेटली, नागपूर दंगलीला अफवा कारणीभूत ठरली का, या सर्व प्रश्नांची उत्तरं फडणवीसांनी सभागृहात दिली आहेत.
विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची कबर हटाव असे नारे देत आंदोलन केले. हे आंदोलन करताना त्यांनी गवताच्या पेंढ्या असलेली प्रतिकात्मक कबर त्या ठिकाणी जाळली. सायंकाळी एक अफवा अशी पसरवली गेली की सकाळच्या आंदोलनात जी प्रतिकात्मक कबर जाळली त्याच्या कापडावर धार्मिक मजकूर होता. अत्तर रोडमधील नमाज आटोपून 200 ते 250 चा जमाव हा त्या ठिकाणी तयार झाला आणि नारे देऊ लागला. याच लोकांनी आग लावून टाकू असे हिंसक बोलणे प्रारंभ केल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी बळाचा वापर केला.